श्राध्द का करावे? बाध को करावे? न केल्यास काय होते? मानवी योनी बेरीज दुसऱ्या योनीत पितर जन्मास गेले असले तर त्यांना आपले अन्न कसे उपयोगी पडेल? प्रश्न फार छान आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सर्व प्रकरण अदृश्य असल्याने ते पटवून देणे कठीण आहे. हे सर्व अतींद्रिय असल्याने शास्त्रवचनावरून बुद्धिग्राह्य आहे. बुद्धिग्राह्य मतींद्रियम विमूढानानुपश्यंती पश्यंती ज्ञान चक्षुषा असे गीतेने म्हणले आहे. सूर्यलोक, चंद्रलोक, पितृलोक इत्यादी लोक व पुनर्जन्म मानलेच नाही तर हा प्रश्न संभवतच नाही. पण पुनर्जन्म हा तर हिंदू धर्माचा सिद्धांत आहे. शिवाय आता पुनर्जन्माचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. तेव्हा का कर्मतत्व व पुनर्जन्म मानणे भागच आहे. कर्मानेच पुन्हा जन्म मिळतो. जन्माला आल्यानंतर कर्म करावेच लागते. मृत्यूनंतर त्याने केलेले कर्मच फक्त त्याचे बरोबर जाते. कर्मानुगो गच्छती जीवेक. म्हणून खरंतर कर्म हे मानवी जीवनाचे उपादान कारण आहे असं शास्त्र सांगत. शास्त्राने पितरांचे बद्ध श्रद्धेने करावे असं सांगितलं आहे. कोणत्याही धार्मिक कृत्यात बद्धेची नितांत आवश्यकता असते. मरणोत्तर जीवन हा विषय गहन आणि अवघड असला तरी तो समजून घेणं आवश्यक आहे. गे ब्रेक 5.5. मरणोत्तर ही जीवन असतं. ते दिव्य शरीरधारी आणि वायुरूप असतं. तथापि ते मानवी शरीरातही दर्शन देऊ शकतं. दशरथाने मरणोत्तर रामाला दर्शन दिलं होतं. दूरदर्शनवरील रामायणात हे दृश्य पाहिलेलं आठवत असेलच. कौरव पांडव युद्धात मरण पावलेल्या योद्ध्यांना व्यासानी अल्पकाळ पुन्हा इहलोकी बोलावून आणलं होतं असं महाभारतात वर्णन आहे. श्रीमद शंकराचार्यांना व्यासानी दर्शन दिलं होतं. मंडन मिश्र आणि संत एकनाथ यांना त्यांच्या पितरांनी दर्शन दिलं होतं. तात्पर्य, मनुष्य मेला की सर्व संपलं असं नाही. मरणोत्तर जीवन असं एक पुस्तक प्रसिद्ध आहे. पहा काय पाश्चात्य लेखक फ्लामेरिओ यांचे Day and Histories After Death आणि या विषयक अनेक इंग्रजी पुस्तके प्रसिद्ध आहेत. गरुड पुराणात तर याचे विस्तृत वर्णन आहे. म्हणून 10 दिवसाच्या अशौचात ते ऐकण्याची प्रथा आहे. मृत पितर हे पितृयोनीतच आहेत की त्यांना अन्य जन्म मिळाला आहे हे समजण्यास मार्ग नाही. मृत्योनीतून ते मुक्त होऊन त्यांना सद्गती प्राप्त होण्याकरता पुत्रांनी यावज्जीव त्यांचे श्राद्ध करणे हे त्यांचे कर्तव्य ठरते. श्राद्ध कर्मातील ब्राह्मण भोजनद्वारा व पिंडदानद्वारा मृत पितरांना अन्न मिळते हे महाभारतातील कथेवरून सिद्ध आहे. पितामह भीष्म आपल्या पित्याचे शंतनूचे श्राद्ध गंगेचे काठी करीत होते. आता पिंडदान करणार एवढ्यात शंतनूचा हात गंगेतून वर आला. मला अतिशय भूक लागली आहे, तेव्हा दर्भावर पिंडदान न करता माझे हातावरच पीठ दे, म्हणजे मी ते लगेच खाईन, अशी आकाशवाणी भीष्मांना ऐकू आली, असे वर्णन महाभारतात आहे.